याला आहे ना ब्लश म्हणता. ब्लश माहिती का तुम्हाला?
ए बाई, ते ब्लश बिश काय आम्हाला कळत नाही, फक्त ते संडास लागला फ्लश बिश करायचं माहिती. हे शिल्पे, ए शिल्पा,
काय होतंय?
काय करते?
आता मला पार्लर जायचं होतं. काय झालं? तुमचं काही काम आहे का?
पार्लरला जायचं होतं?
आता तुम्हाला तर सांगितलं होतं की मला जायचंय त्या फ- एक कार्यक्रम आहे ना, तिकडे पण जायचंय.
इकडे खाली. आता कोणत्या कार्यक्रमाला जायचं? तुझा ऑलरेडी एवढा मोठा मेकअप तोंडावर दिसतोय.
अहो ताई, तुम्हाला तर सांगितलं होतं ना की मला त्या कार्यक्रमाला जायचंय.
अगं शिल्पा, तुझ्या तोंडावर एवढा मेकअप आहे आणि तू आणखीन म्हणती का तुला पार्लरला जायचं. आता का पीओपी करायची का तोंडाची?
तुम्हाला काही कळतच नाही. तुम्ही तर कधी तुम्ही कधी करता का नाही काय माहिती. अहो हातावरचे केस, पायावरचे केस पण काढावं लागतात, तोंडावरचं पण मला करायचंय, फेशियल करायचंय मला.
अगं बाई, आता हातावरचे पायावरचे केस, मी डोक्याचे केस कापणं एवढं मला माहित होतं, हातापायावरचे केस कोण काढित?
बाई काही गावठी बाई.
गावठी? तुम्हाला गावठी म्हणती का? अगं अख्ख्या गावामध्ये मला कोणी गावठी म्हणत नाही, कुशाल गावठी म्हणते. तुला लाज वाटते का काही?
मग तुम्हाला काहीतरी माहिती तरी आहे का काही फॅशनचं?
ए बाई, हे पार्लर बिर्लरला आम्ही काही जात नाही. तुम्हाला सांगू, तुला सांगू का, आम्हाला शेतातले कामं करावं लागतं. आम्ही सकाळी दहा वाजता शेतात जातो आणि संध्याकाळी सहाला घरी येतो.
तुमचं तेच आहे ना बोरिंग जीवन. मला नाही आवडत बाबा असं.
बोरिंग जीवन तुला नाही आवडत मग तू तुझ्या बापाला सांगायचं ना एखादा मोठा बिझनेस बॅन करून द्यायचा म्हणून. कशाला खेड्यागावात लग्न करून आली?
तुमच्याकडे बघितलं ना थोडी शेती पाणी म्हणून दिलं नाही तर मला ते बिलकुलच पटलं नव्हतं हेच तर, पण माझ्या बापाने दिलं मला गळ्यात पाडून, कुठे खेडेगावात आणून टाकलं. मी बोलली ती मस्त मला नाशिकला द्या.
नाशिकला द्या मग तू तू नवरा घेऊन जा तिकडे. तुम्ही कुठं नाशिकला जायचं तिकडे निघून डोक्याला ताण.
माझा
दोन टाइम तर स्वयंपाक मीच करायचा, सगळं मीच करायचं. तू करते तरी काय दिवसभर?
ही बाईन तर नुसती आई तर
आई तर खाती म्हणजे.
तुम्ही तर नुसते आयतं खातात आणि मी काही क- करून थोडस फार न- करून तुम्हाला आणून दिलं ना ते पण तुम्हाला पटत नाही. आणि आता मी पार्लर निघाले ते पण तुमचे वॉचमन सारखे डोळे चालूच असतात.
हा ग, पण तू एक तरी काम धडाचं करते का? आता पार्लरला जायची गरज काय तुला, मला ते सांग फक्त तू.
आम्हाला कार्यक्रमाला जायचंय. तुम्हाला तुम्हाला माहित आहे ना मला जावं लागतं पार्लरला.
अगं आता काय बोलू तुला,
जाऊ दे, मी अपॉइंटमेंट घेतलेली आहे बघा. आता अकरा वाजेल, आता मी चालले. येत आहे का तुम्ही पण? चला.
काय बोलाव शिल्पा तुला
तुम्हाला तर काही कळत नाही. तुम्हाला पार्लर मधले काहीतरी येतं का? माहिती आहे का तुम्हाला काय काय करावं लागतं? फेशियल काय असतं, व्हॅक्स काय असतं, ते ते तर ना तुम्हाला असं, तुम्ही खेडेगावातले, तुम्हाला काय कळणार? मला एक तास लागेल आणि ते घरातले भांडे ना ते घासून घ्यायचे.
आता बाई, हिला काही लाज वाटते का?
मग काय नुसतं आयतच खायचं का?
अगं तुला तर
चालले मी.
काय म्हणावं या पोरीला, खुशाल मला अशीच की का कामवाली म्हणून समजून गेली. यांना ना जास्त लाडवलंच नाही पाहिजे खरं तर.
अरे यार, माझा बॉयफ्रेंड, माझा पूर्वीचा बॉयफ्रेंड भेटला, इतकं छान वाटलं ना मला. आज तर दिवसच छान गेला. मी घरी ना कधी
ए शिल्पा, इकडे
काय होतंय?
इकडे.
ते भांडे घासले का तुम्ही?
हा ना बाई, भांड्यावालीच होती मी घरी.
अहो मग काय आता तुम्हाला तेवढं पण काम नाही जमत का काय?
काय म्हटली तू?
तेवढं पण काम तुम्हाला होत नाही का? एक तर तुम्ही किती दिवसापासून इथं आहे, आता तुमचं करा, नवऱ्याचं करा, सगळ्यांचं करा. मी काही घेऊन खाल्लंय का तुमचं?
अगं पण मला एक सांग, तू नवऱ्याचं करतो तर नवरा केला कशाला मग तुला एवढं जीवावर येतं तर? आणि मला एक कळत नाही तुमचं, तर तुम्ही लग्न आल्यानंतर तुम्हाला नवऱ्याचं करायचं जीवावर येतं, तुम्ही सासू सासऱ्याचं कधी करशाल ग?
सासू सासरे मी तेच बघून तर केलेलं आहे, कोण नाही इथं. पण तुम्ही पण
मेकअप काय तोंडाला लाल करून आली काय? हे काय अख्खं तोंड लाल केलं, असं काय मेकअप केला?
अहो, याला आहे ना ब्लश म्हणता. ब्लश माहिती का तुम्हाला?
ए बाई, ते ब्लश बिश काय आम्हाला कळत नाही, फक्त ते संडास लागला फ्लश बिश करायचं माहिती. हे ब्लश कुठून आणलं तू? बरं मी काय म्हणते, मी असं ऐकलं तुला कोणतरी भेटलं म्हणते तिथं माणूस बिनूस लग्नामध्ये, कोणाच्या कार्यक्रमाला गेली तिथं.
अहो तुम्हाला कोणी सांगितलं? पण एवढं खबरी कुठून लागतात? कोण आहे तुमच्या ओळखीचं?
अगं तू माझी भाऊजाई आहे, अख्ख्या आपल्या गावाला माहिती आहे, अंजनेरी गावाला. आणि तू मला सांगते का अंजनेरी गावामध्ये असं एक बी माणूस नाही का तो माझ्या ओळखीचा नाही? त्यांनी मला सांगितलं का तुमची भाऊजाई ना तिथे एका जणाला भे- भेटून बोलत होती म्हणे. कोण होता तो?
अहो तो माझा ना एक्स होता.
एक्स होता का? हे एक्स म्हणजे काय?
तुम्हाला ते पण नाही माहिती का?
आता एक्स मला कसा कळन?
यार ही बाई किती गावठी आहे.
आता एबीसीडीच कधी शिकले नाही मी, त्याचा एक्स माहिती, फक्त एक्स असतो, पण एक्स म्हणजे काय?
म्हणजे शाळेत किती पर्यंत गेलाय तुम्ही?
चौथी शिकलेली मी.
काय आणि बाई काय माहिती. अहो एक्स म्हणजे ना बॉयफ्रेंड, म्हणजे लग्नापूर्वीचा बॉयफ्रेंड होता.
बॉयफ्रेंड? बॉयफ्रेंड म्हणजे प्रियकर म्हणते का तू?
हा प्रियकर.
अगं तुला लाज वाटते का? असं लग्न झाल्यावर प्रियकराला कोणी भेटतं का?
आता मग काय झालं, मित्र म्हणून मी आज भेटले फक्त.
हे मित्र मित्र म्हणूनच ना हे पार्लरवाल्यांचे धंदे आणि अ, चांगल्या चांगल्या घरांमध्ये घटस्फोट, हे मित्रापायीच घटस्फोट झालेत घरांनी, माहिती का? असे रिकामे उद्योग नको करत जाऊ.
मी कुठे त्याच्या मागे पळून चालली होती, फक्त बोललो, काय झालं त्याच्यामध्ये?
पण आता अख्ख्या गावात माहित झालं का नाही तू कोणत्या तरी माणसासोबत बोलत होती?
हे गावातले लोक किती बोगस विचार आहे ना यांचे, कसे विचार आहे.
अगं पण तुझं डोक, तुझे विचार आहे का चांगले? हा, परत जर कुठल्या माणसाला भेटली ना मग सांगत असते मी तुला.
मला तर काही नाही, मला तर चांगलं वाटलं, फक्त मी बोलली त्याच्यात काय? मी तुम्ही डाऊट घेताय का माझ्यावर?
डाऊट घेताय म्हणजे असं मग विरहित माणसाला भेटणं चांगलं असतं व्हय? तुला माहिती का, कोर्टा बिर्टामध्ये जाऊन बघ तुला कळन. लग्नानंतर जर मित्र मित्राला जर भेटलं ना लग्नाच्या अगोदर, त्याच्या अर्ध्याच्या वर घटस्फोटाच्या केस तिथं चालू आहे.
हे असली तुमची मेंटॅलिटी ना, त्याच्यामुळे घटस्फोट होत असेल. मनात काही नसताना फक्त बोललो एक मित्र म्हणून, काय झालं त्याच्यामध्ये? मला तर काही वाईट नाही वाटत.
अगं पण तो अगोदर तुझा प्रियकर होता ना, त्या फिलिंग्स असतील ना तुझ्या मनामध्ये अजून.
नाही असलं काही नाही.
आणि जावे घरातले काम कर आणि परत कोणत्या माणसाला भेटू नको.
तुम्ही माझ्यासोबत आहे ना असं कटकट नका करा. तुम्ही एक तर माझ्या नवरा आला ना त्यावेळेस नाही असं काही बोलत बरं का, आणि मागून आहे ना माझी पूर्ण वाट लावतात.
तुझ्या नवऱ्याला आल्यावर सांगत असते मी, हा ब- बाहेर माणसाला भेटते बाहेर जाऊन.
मी सांगते ना ही बाई काय करत राहते, काही कामाची नाही काय नाही.
आता हिच्या तर तुम्ही सांगा मित्रांनो, असं लग्न आल्यानंतर बॉयफ्रेंडला भेटाव का, मित्रांना भेटाव का? आता आपण चांगले बघतो, आपण कोर्टात जर गेलो ना तर अर्ध्याच्या वर केस आहेत ना घटस्फोटाचे, त्याच्यामुळे चालू आहे. काय का बायको गेली मित्राला भेटायला, अरे काय तो नवरा केला त्याला सांभाळा ना, चालले मित्रांना भेटायला.